श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर आपले आज संडे स्पेशल काही असणारा व्हिडिओ तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. चला तर पाहूयात आम्ही संडेसाठी कुठं चाललेलो आहोत. पप्पांना सुट्टी नव्हती, चला म्हणलं माय लेकरच फिरून येऊयात. तर उन्हाची वेळ झाली होती दुपारची, तर आम्ही चाललेलो मंदिरात एका ठिकाणी. तर चला म्हटलं तुम्हालाही दाखवूयात. आमच्या गावापासून 9 ते 10 किलोमीटर असणाऱ्या देलवडी गावात एक खंडोबाचं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे, तिथं चाललेलो आहोत आम्ही. आयुष CBSEने आहे, त्यामुळे त्याची परीक्षा लवकरच होत्या. परीक्षा आता संपत आलेल्या आहेत. अभ्यास करून करून तोही बोर झाला होता. म्हटलं चला, आमच्यासोबत आणखी दोघे जण होतं, म्हटलं चला एक छोटीशी ट्रिपही होईल आणि अभ्यासातून थोडासा विरंगुळा पण होईल. त्यामुळे आम्ही चाललेलो मंदिरामध्ये. तिथला व्ह्यू खूप सुंदर आहे. म्हणजे मी अगोदर गेले नाही आहे, पण ऐकलेलं आहे सगळ्यांकडून. तर म्हटलं चला आपण व्हिडिओ थ्रू तुम्हालाही दाखवावा.
ह्याला घेतली का सामान? हा.
वळून येते. ह्यांनी बांधकाम करताना किती छान केलं बघ ना, गोल गोल ह्याचं. हा.
सोय.
एखादा वाडा आहे, राजवाडा सारखा.
हा, असलेच मंदिर छान वाटतात का गं?
ह्याला पण असंच आहे की बाळाच्या खंडोबाला.
आमच्या इथं पण आहे सोलापूरमध्ये बाळाचा खंडोबा.
हा का?
नीरा नदी ती नीराच म्हणता ही.
ते ते बोराचं झाड दिसतंय.
उंटवडीवर ही नदी येते, काय म्हणतात?
उंडवडी, उंटवडी नाही. उंडवडी.
उंडवडीवर ही नदी येते, काय म्हणतात त्याला? मुंगळा मोठा.
चला, एवढं पाणी बिणी घालते देवळाचं लई छान.
माझे पैसे कधीच राहिले का रे? चिल्लर होते ते. ठेवले का तू? बरं बरं बरं, दिले ना पैसे? बरं बरं, चालेल चालेल. असू दे, असू दे, असू दे.
इथं मंदिर का कहाणी असेल की काहीतरी?
परंपरा झालं नाही. काय माहिती, आमच्या मालकांना माहिती आहे ते, आता मला नाही माहिती.
होय.
आपल्याला नाही माहिती बाया, मालकांना माहिती.
टाकून दिसतोय का?
हा.
ही आली असेल मंजिरी, मग आपण सुवर्णाला हिला ऍडजस्ट केला असतो तिघांना बाहेर तीन गाड्या.
हा.
पुढच्या वेळी येऊ आपण तिला घेऊन, तिला असं संध्याकाळी. मस्त पैकी किती सुंदर आहे बाई.
अरे शूटिंग चालू झाली.
शूटिंगच काढते ती, काढू द्या.
शूटिंगच केली.
झोपलेले आहेत बघ.
हा.
झोपलेले झोपलेले. ते काय पाच वाजते ते.
पादुका वरती बघ.
उन्हाचं गेल्यामुळं आणि रविवार पण होता, त्यामुळे इतकं काही गजबज आणि गर्दीही नव्हती. खूप सुंदर दर्शन झालं, मन प्रसन्न झालं इथं येऊन. इथं चारही बाजूनी शेती आहे, नदी आहे आणि इथलं वातावरणही खूप सुंदर आहे. क्लायमेट छान आहे. पावसाळ्यात जर येताना तर इथलं वातावरण खूप पाहायला मस्त आहे. तर मी तुम्हाला पुढे व्ह्यू दाखवलंच इथला.
तुझा फोटो काढते मम्मी माझ्या सरांनी. तिचे भासतात पाय.
तिथं
इकडे या जरा आणि मग बघा फोटो इथून काढ.
मग पांडव
ते वीरभद्र शिवपुत्र, शिवपुत्र तिकडे.
गेलते की आयुष्यान ते
तुम्ही घंटी वाजवली. हां, ह्याला इथं जायचं म्हणतोय खाली.
मग चल.
तिकडं तिकडं का इथं?
इथून खाली गेलं परत वर यावं लागेल.
खाली फिरून येऊ,
आणि चला, कुठं जायचंय आयुष?
फिरून येऊ.
फिरून येऊ म्हणतोय. चला, कुठं फिरायचंय?
फोटो.
हिरवळ आहे ग हे सर ना, कसली हिरवळ आहे बघ ना तिकडे.
मला तर आजूबाजूला माळवणे रानच आहे. ए, इकडं कुठे चालली? पडशील पडशील.
नाही, खाली चाललो आम्ही तिथं. ते ते फोटो काढा देवाचं.
तिथं नळदुर्गाला पण एक नदी येते, पण त्याला पण नाव माहित नाही. ही नीरा नदी असणार आहे, मी सांगतोय. नीरा नदी आणि भीमा नदी.
भीमा.
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूप सुंदर होता. आम्ही फोटोज काढले, व्हिडिओज काढले, मजा मस्ती केली. फक्त आमची वेळ चुकली, आम्ही उन्हाचं आलो. सकाळचं आलो असतं तर खूप छान आणखी आम्हाला बसायला फिरायला भेटलं असतं. ते इकडं गार्डनसारखं बनवलेलं होतं. सकाळचं अर्ली मॉर्निंग लवकर यायला लागते.
लय भारी खाली गार्डन वगैरे. आजीला बोलायला, आजी बसली लिंबाचा पाला तोडत.
तू कशाला तोडलाय लिंबाचा पाला?
आजीला नेऊन बसतो ना.
ती पण होती.
ए, ते बरं ते सगळं गवत आले.
नदीला पाणी आले, पाणी नाहीये.
पाणी नाही.
आले पाणी त्याच्यावर.
इथनं चढा, इथनं.
गवत उगवलंय.
शेवाया शेवाया शेवाया. जाऊन ते तिकडच्या काठी नाही सांगितलं.
कोणी दिले?
खोबरं फिरव ना वरून.
फिरवलंय सगळं खोबरच आहे, ओके.
ह्याला काय आहे की नाही?
दार नाहीये त्याला. चिरतो तो. हळूच चिर.
ओम साई.
आधी मर्डर कर त्याचा.
हा.
मध्ये.
अगं
अहो ते गळा चिरणा.
मध्ये खोस ना आधी.
असं घुसवायचं बाय.
हा. हा,
तुला साखर
मर्डर कर.
काप आता.
घेणे ए पुरी.
हा.
तुला साखर घे. लय भारी झाले तर पोहे.
जमलं का?
सुवर्ण काढ फोटो आता कसं काढायचं.
हा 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 हा.
हा हा हा.
काकी इथे टोय.
आहेत लय स्पून आहेत जरा.
पोहे पार्टी.
ये ना. हा टाक त्यात.
त्यात
हे पण ठेव कांदा आणि ते.
घ्या.
मिम्या.
ए थांबा.
मिम्या.
व्हिडिओ करा.
व्हिडिओज घेतले. मिम्या.
मी देखो.
तिच्याकडे तोंड कर.
ए मिम्मी.
काकी.
उधर देख, उधर देख.
आयुष.
यू ए पोहे दाखवा.
काका, पोहे दाखवा तुमचे.
ए, तुम्ही दाखव.
तू दाखवली नाही.
बाबा तुझं.
असा काय होता आजचा आमचा संडे स्पेशल दिवस. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तिथलं मंदिरही कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच छोट्या छोट्या ट्रिप केल्याने खूप आनंद भेटतो. कुठे लांब जाण्यापेक्षा जवळच्या जवळ जाणं वगैरे, दिवस स्पेंड करणं मुलांबरोबर तेही गरजेचं आहे आजच्या काळामध्ये. आणि खूप भारी वाटलं, आजचा दिवस आमच्यासाठी खूप स्पेशल होता. घरी येऊन आम्ही पोह्यांची पार्टी केली, तेही म्हणजे बाहेर काही खाणं वगैरे नाही झालं उन्हामुळं. घरी येऊन आम्ही मस्तपैकी पोहे बनवले. कांद्याची पात रानामधून घेतलेली होती, तीही त्याच्यामध्ये ॲड करून आमचा दिवस आणि आमचं जेवण नाश्ता म्हणता येईल, नाश्ताही खूप छान पद्धतीचा झाला. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. माझ्या व्हिडिओला तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.